नमस्कार, Abhang Jyoti यूट्यूब चॅनलद्वारे आपण पाहत आहात श्री क्षेत्र जालिंदरनाथ महाराजांचं समाधीस्थान. रमणीय परिसर आहे या ठिकाणी आणि झऱ्याचे पाणी या ठिकाणी वाहत आहे. आपण पाहत आहात झऱ्याचं पाणी या ठिकाणी वाहत आहे. डोंगरदरी परिसरातून सर्व येत आहे आणि सुंदर असं पाणी वाहत आहे या ठिकाणी. हे वृक्षवल्ली आमासोर वनचरी पक्षी सुसुरे आळविती भक्तगणांची दाटी आहे या ठिकाणी आणि श्री क्षेत्र जालिंदरनाथ महाराज यांचं समाधीस्थळ या ठिकाणी आहे आणि या पाण्यामध्येच हातपाय धुवून भक्तगण पुढे जात आहेत. ही छोटीशी बाजारपेठ आहे श्री क्षेत्र येवलवाडी जालिंदरनाथ महाराजांचे समाधीस्थान. सुंदर असं झऱ्याचं पाणी वरून येत आहे डोंगरदरीतून आणि त्या पाण्यामध्ये पाय धुवून आपण या ठिकाणी पुढे जात आहोत दर्शनासाठी. हे प्रवेशद्वार या ठिकाणी आहे आणि प्रवेशद्वारातून पुढे भक्तगण दर्शनासाठी जात आहेत. आपण पाहत आहात चैतन्य श्री क्षेत्र जालिंदरनाथ महाराज यांचे समाधीस्थान आणि प्रवेशद्वाराजवळ आपण आलेलो आहोत. या ठिकाणी झऱ्याचं पाणी डोंगरातून येत आहे आणि त्या पाण्यातच भक्तगण पाय धुवून पुढे दर्शनासाठी समाधीस्थळावर जात आहेत. श्री क्षेत्र येवलवाडी, तालुका शिरूर, जिल्हा बीड. चैतन्य जालिंदरनाथ महाराज की जय हो. श्री क्षेत्र
गाडेकर यांची गाठ झाली.
आणि या ठिकाणी हरिभक्तपरायण गाडेकर महाराज सज्ज आहेत गडावर जाण्यासाठी. श्री क्षेत्र मढी ते श्री क्षेत्र येवलवाडी या ठिकाणी त्यांचा प्रवास झालेला आहे आणि त्यांनी कीर्तन सेवा दिलेली आहे. असा रमणीय परिसर या ठिकाणी आपण पाहत आहात.
त्रास बीस महाराज काही चालण्याला काही त्रास वगैरे काही व्यवस्थित ना काही हात पाय देतो का नाही ना? बरं, चालतंय, ठीक आहे.
अलख निरंजन आदेश. वृक्षवल्ली आंबा सोयरे वनचरी पक्षी ही सुस्वरे आळवती. भागवत धर्माची पताका या ठिकाणी आपण पाहत आहात. उभारीला ध्वज तीही लोकावरी ऐशी चराचरी कीर्ती ज्याची. जय जय रामकृष्ण हरी.